हा नान बघताय ना, हाच नान आज आपण घरी बनविणार आहोत. हा जो पदार्थ आहे आपल्याला वाटते कसं करतात काय माहीत, पण खरं सांगते करायला अगदी सोपा आहे. यासमोर भाकरी बनवायला देखील कठीण आहे, एवढा सोपा आहे नान किंवा तंदुरी रोटी. आज आपण हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच मऊसूद आणि खुसखुशीत नान कसा करायचा ते बघणार आहोत. यात आपण दोन प्रकारचे नान बघणार आहोत, साधा नान आणि दुसरा म्हणजे लसूणी नान. एवढा भारी लागते ना, एकदा केले की नेहमीच करणार. घरच्या घरी हॉटेलसारखं नान बनविण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा आणि वैष्णवीज रेसिपीला सबस्क्राईब करा, तसेच बाजूचे बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते आपलं वैष्णवीज रेसिपीमध्ये. आज आपण बनविणार आहोत हॉटेलमध्ये मिळतो तसाच मऊ लुसलुशीत नान. त्यासाठी 3 वाटी मैदा घेतला आहे. यात आपण चवीनुसार मीठ टाकूया, पाव चमचा बेकिंग सोडा म्हणजे खाण्याचा सोडा टाकायचा, 1 चमचा बेकिंग पावडर टाकून मिक्स करून घेऊ. नंतर यात अर्धी वाटी दही टाकायचं आहे, दही आंबट असावं. आता पाव वाटी दूध टाकू, 2 चमचे तेल टाकायचं आहे. यात जे आपण दही आणि दूध वापरलेलं आहे यासोबतच आधी मैदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, छान असं मिक्स करून घेतलेले आहे. आता थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. मैदा न वापरता हा नान तुम्ही गव्हाच्या पिठापासून सुद्धा बनवू शकता. सगळ्या साहित्याचं प्रमाण सारखेच आहे, फक्त मैदाऐवजी गव्हाचं पीठ वापरायचं. हे बघा, आपण याला मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेल घेऊया. तेल लावून 2 मिनिटांसाठी चांगलं असं मळायचं. मळून घेतलं. आता यावर एक स्वच्छ कापडाने झाकून ठेवते. कापड ओला करायचा आणि यावर झाकून द्यायचं. 15 ते 20 मिनिटांकरिता हे झाकून ठेवायचं आहे. 15-20 मिनिटांनंतर बघा, याला थोडं मळून घ्यायचं आहे आणि गोळे तयार करून घेऊ. तर गोळा इथे थोडा मोठाच ठेवायचा आहे, कारण नान जो आहे तो पातळ नसतो, थोडा जाडच असतो, तर त्यानुसार गोळे करून घेऊ. आता तुम्हाला प्लेन नान कसा करायचा ते सांगते आणि लसूण फ्लेवरचा म्हणजेच गार्लिक नान कसा करायचा तेही सांगते. तर इथे गोळे करून घेतले. थोडा कोरडा मैदा घ्यायचा आणि नान असं लाटून घ्यायचा. हा नान जरा लांबटच असतो, तर त्या पद्धतीने लांबट असं लाटून घ्यायचं. नान आपण घरी करतोय, आपले तवे देखील लहानच असतात, तर आपण नान हे छोटे छोटे करूया. तर मी नान लाटून घेतलेला आहे. यावर थोडे कलोंजी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हाताने असं प्रेस करून घ्या किंवा लाटणं 1 ते 2 वेळा यावर फिरवून घ्या. साधा नान जो आहे त्यामध्ये कलोंजी आणि कोथिंबीर न टाकता सुद्धा तुम्ही हा प्लेन नान तयार करू शकता. हे जाडी बघा, पोळीपेक्षा जाड ठेवायची आहे. पुरी कशी जाड असते त्याप्रमाणे त्या जाडीचा नान लाटून घ्यायचा. हा नान आता पलटवून घ्यायचा आणि या बाजूने थोडे पाणी लावून घ्यायचं. यामुळे नान भाजून घेताना तव्याला व्यवस्थित चिकटून राहतो. नान भाजून घेण्यासाठी आपण लोखंडी तवा वापरणार आहोत. लोखंडी तवा असेल तर फारच छान, नसेल तर ॲल्युमिनियमचा किंवा मग जुना नॉनस्टिकचा तवा ज्याला एखादी पदार्थ चिकटून बसत असेल तर तसा सुद्धा तवा चालतो. आणि एक म्हणजे तव्याला असे हँडल असेल तर असा तवा घ्या, म्हणजे नान उलटून भाजताना तवा व्यवस्थित पकडता येतो. तवा मध्यम गरम तापवून घ्यायचा आहे. तव्यावर हा नान ठेवूयात. तव्यावर नान ठेवताना ज्या बाजूने पाणी लावून घेतलं आहे ती बाजू खाली असावी. गॅस एकदम कमी केलाय. याला असे बबल्स येईपर्यंत असंच ठेवायचं आहे. साधारण अर्धा एक मिनिट नान आपण खालच्या बाजूने शेकवून घेतला. वरची बाजू बघा थोडी सुकल्यासारखी झाली आहे आणि असे बबल्स आले आहेत. आता तवा पालथा करायचा, गॅस मोठा करायचा आणि त्याला भाजून घ्यायचा आहे. साधारण 1 मिनिट गॅस मोठा करून सगळीकडून याला भाजून घेतलेला आहे. आता याला काढून घेऊया. लोखंडी तवा असेल तर याला टेक्स्चर खूप छान येते बघा. आता आपण याला बटर लावून घेऊ. जर तुम्हाला बटर नाही लावायचं तर तुम्ही असंच खाऊ शकता. नान मस्त तयार झालेला आहे. आता गार्लिक नान कसा करायचा ते बघू. दुसरा नान करण्यासाठी अगदी पहिल्यासारखाच नान लाटून घ्यायचा. याला पण थोडी कलोंजी आणि कोथिंबीर लावायची. आता लसूणी नान आहे त्यामुळे लसूण तर हवाच. लसूण पाकळ्या किसून घेतलेल्या आहे. यावर हा किसलेला लसूण लावून घेऊ. आवडीनुसार किसलेला लसूण तुम्ही यावर टाकायचा, छान टेस्ट येते. हाताने असं प्रेस करून सेट करून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने पाणी लावून घ्या आणि पाणी लावलेली बाजू तव्यावर ठेवा. अर्धा एक मिनिटासाठी कमी आचेवर भाजून घ्या. नंतर गॅसची फ्लेम मोठी करून दुसऱ्या बाजूने देखील असं भाजून घ्यायचं. जर तुमच्याकडे हँडल नसलेला तवा असेल तर काय करायचं बघा, दोन्ही बाजूनी नान तव्यावर भाजून घ्यायचा. नंतर मग चिमट्याने हा नान फ्लेमवर भाजून घ्यायचा. नान भाजून झाला, बटर लावून घ्यायचं आहे.
मस्त तयार झाला आहे इथे गार्लिक नान. अगदी कमी आणि घरीच असलेल्या साहित्यांमध्ये हा हॉटेलसारखा नान आपण घरच्या घरीच करू शकतो. तर तुम्ही देखील हा नान घरी नक्कीच करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीकरिता वैष्णवीज रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.